नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय. आज आपण महत्वाच्या घडामोडी मित्रांनो, सर्वांना माझ्याकडून गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ मित्रांनो. आपण सुरू करूया महत्वाच्या घडामोडी. ओके, चला आजचा पहिला दिवस आहे मित्रांनो. आज पाहायला गेलं 18 मे आहे, लक्षात ठेवा. 18 मेच्या दिवशी कोणता दिवस असतो? दिवस आहे आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र दिवस, आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन. हे दोन दिवस पाळले जातात, आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन. ठीक आहे, ओके. पुढे सगळे आपण दिवस करून घेऊया. 1 मे महाराष्ट्र, 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन, 2 मे जागतिक टुना दिन, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन, 4 मे जागतिक अस्थमा, 5 मे जागतिक पोर्तुगाल भाषा, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिन, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिन, 10 मे लक्षात ठेवा जागतिक मातृ दिन, 12 मे मदर्स डे, 15 मे आंतरराष्ट्रीय परिवार दिन. आणि पुढे जर बघितलं गेलं तर 16 मे शांततेत एकत्र राहण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिन, 18 मे आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. ठीक आहे, हा पुढे आजचा महत्वाचा पार्ट आहे की महाराष्ट्र साहित्य परिषदेचा विशेष ग्रंथकार पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला? ठीक आहे, उत्तर आहे सुधीर गाडगीळ, अतुल पेठे, वर्षा गजेंद्र गडकर, मोहन जाधव, ज्ञानदा नाईक. म्हणजे महाराष्ट्र साहित्य परिषदेचा विशेष ग्रंथकार पुरस्कार सुधीर गाडगीळ, अतुल पेठे, वर्षा गजेंद्र गडकर, मोहन जाधव, ज्ञानदा नाईक या सर्वांना जाहीर झालेला आहे. ठीक आहे, चल नेक्स्ट पॉइंट. लोकसत्ताच्या लोकरंग पौर्णिमेचे फीचर एडिटर पंकज भोसले यांच्या हिट्स ऑफ नाईट 2 या पुस्तकाला वार्षिक ग्रंथकार पुरस्कार सुद्धा जाहीर झालाय मित्रांनो. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त 26 मे रोजी हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. साहित्य अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक आहेत, माधव कौशिक आहेत, लक्षात ठेवा. पुढं नेक्स्ट पॉइंट आहे ना, एका जपानी संघाने जगातील पहिले हायस्पीड 6G prototype गॅजेटचे अनावरण केले. मित्रांनो, जपानी एका कंपनीने 6G launch केलं आहे असं म्हणता येईल. 5G 20 पटीने मागे टाकेल, है ना. Document sorry DOCOMO NTT NEC आणि फ्युजी टसुद्वारे विकसित केलेले 100 Gbps है ना वेगाने 300 फुटावर डेटा प्रसारित करू शकतो आणि घरामध्ये आणि बाहेर यशस्वी चाचणी केली गेली आहे. म्हणजे 300 आपण मोस्ट ऑफ 300 फुटापर्यंत पोहोचू शकतो आणि फास्टेज आहे असं सांगितलंय. ठीक आहे, जपानी एक कंपनी आहे. ठीक आहे, हा तथापि 6G अद्याप विकासाच्या टप्प्यात आहे, व्यावसायिक वापरासाठी तयारी नाही. त्याच्या प्रभावी गती असूनही नेटवर्क तंत्रज्ञानामध्ये अंतर्निहित कमतरता आहे. काही गोष्टी कमतरता पूर्ण पुढे फ्युचरमध्ये होणारच आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, इंडिया स्किल 2024 देशातील सर्वात मोठी कौशल्य स्पर्धा 15 मे 2024 रोजी नवी दिल्ली यशोभूमी द्वारका येथे सुरू झाली. कुठली? देशातील सर्वात मोठी कौशल्य स्पर्धा लक्षात, इंडिया स्किल. MSD अंतर्गत NSDC द्वारे आयोजित हे 18 मे पर्यंत देशभरात 61 श्रेणीमध्ये चौथनी कौशल्याचा विस्तार करते. या द्विवार्षिक कार्यक्रमाला राज्य सरकार, उद्योग, SSC, SSDM, corporates आणि भागीदारी संस्थांकडून व्यापक पाठिंबा मिळतो. लक्षात ठेवा, देशातील सर्वात मोठी कौशल्य स्पर्धा इंडिया स्किल 15 मे 24 दिल्ली येथे यशोभूमी द्वारका येथे भरली होती. ठीक आहे, चला पुढे नेक्स्ट अजून काय पॉईंट त्याच्याबद्दल. हे तरुणांना त्यांच्या कलागुणांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रदर्शित करण्यासाठी एक महत्वपूर्ण व्यासपीठ प्रदान करणे त्याचा उद्देश तोच आहे. लक्षात ठेवा इंडिया स्किलचा. ओके, चलो पुढे नेक्स्ट पॉइंट. हा, आफ्रिकेवरील भारत अमेरिका संवादाची दुसरी फेरी वॉशिंग्टन DC येथे 14-15 मे रोजी आयोजित केली. आफ्रिकेवरील भारत अमेरिका संवादाची सेकंड फेरी लक्षात ठेवा. ठीक आहे, सेकंड फेरी लक्षात ठेवायची गोष्ट आहे. श्री पुनीत आर कुंडल आणि श्री सेवाला एन मुंडे यांनी भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व केले. सुश्री मेरी है ना कॅथरीन फी अमेरिकेचे नेतृत्व केले. संघ हा संवाद आफ्रिकेतील विकासात्मक प्रकल्पावरील सहकार्याला प्रोत्साहन देतो, आफ्रिकन प्राधान्यक्रमांशी संरेखित करतो. लक्षात ठेवायची गोष्ट आहे की आफ्रिकेवरील भारत अमेरिका संवादाची दुसरी फेरी सुरू होती. ठीक आहे, 15, 14, 15 मे. ठीक आहे, भारताचे आणि अमेरिकेचे दोन्ही संवादासाठी आले होते. ठीक आहे, चल मग अजून पुढे काय सांगतात त्याबद्दल. भारताच्या अध्यक्षपदाच्या कार्यकालात आफ्रिकन युनियनचा G20 मध्ये समावेश झाल्यानंतरचा हा पहिलाच संवाद आहे. म्हणजे भारत जेव्हा अध्यक्षपद होतं तेव्हा आफ्रिकन देश आहे तो पूर्णपणे सदस्य झाला होता. हा पण एक पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, चला पुढे. ठीक आहे, क्रिस्टियानो रोनाल्डो आणि लिओन मेस्सी यांच्या मागे सक्रिय खेळाडूमध्ये एकंदर चौथा व तिसरा सर्वोच्च आंतरराष्ट्रीय गोल करणारा खेळाडू कोण आहे? तो भारताच्या राष्ट्रीय संघाचा सर्वकालीन सर्वोच्च गोल करणारा खेळाडू सुद्धा आहे, ज्याने 2007, 11, 13, 14 AFF player of the year पुरस्कार पटकावला. 2009 मध्ये त्याने FPAI Indian player of the year पुरस्कार जिंकला आणि 21 मध्ये त्याने मेजर ध्यानचंद सुद्धा पुरस्कार जिंकला. जे आता आपण म्हणतोय की ते आता काय करतायत मित्रांनो, पूर्णपणे आता आपल्या पदाचा राजीनामा, म्हणजे आता घेत आहेत आपल्या खेळाडू, विश्व खेळाडू. लक्षात, तेच व्यक्ती म्हणजे कोण? आपले छेत्री. लक्षात ठेवा, जर आपण बघितलं इंडिया इतिहासातील खूप महत्वाचे व्यक्ती म्हणजे सुनील छेत्री. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, इंडियन टीम मधून ज्यांनी जागतिक याच्यामधून ते आता निवृत्त घेत आहेत आणि फुटबॉल विश्वातील सर्वात मोठे व्यक्तिमत्व आपण म्हणतो आणि त्यांनीच आपल्या भारताचा संपूर्णपणे विकास करण्याचं काम फुटबॉलचं सुद्धा त्यांनीच केलंय. ठीक आहे, हा ICC player of the month year 2024. बघा, ICC दर महिन्याला ICC काय करते, घोषित करते प्लेअर ऑफ the month. त्यानुसार आपण बघितले जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. म्हणजे ऍक्च्युली एप्रिलचा मे मध्ये करतं, लक्षात ठेवा. म्हणून आपण 4 महिन्याचे बघू शकतो. जानेवारीचे कोण आहेत मित्रांनो? मेन्स मध्ये लक्षात ठेवा, शामर जोसेफ वेस्ट इंडिजचे आणि फिमेलमध्ये ॲमी हंटर आयर्लंडची. फेब्रुवारी महिन्यामध्ये यशस्वी जयस्वाल मेल इंडिया आणि फिमेलमध्ये अनाबेल साउथरलँड ऑस्ट्रेलिया. म्हणजे हे जानेवारी फेब्रुवारीचे. आता पुढे नेक्स्ट बघतोय आपण मार्च महिन्याचे. किमांडू मेंडिस मेल आहेत, श्रीलंकाचे आहेत, है ना. माया बाउचर म्हणजे मिया बाउचर इंग्लंडची फिमेल आहे. आणि आत्ताचे एप्रिल महिन्यातले म्हणजे मे महिन्यामध्ये घोषित केलं जातं, तर मोहम्मद वसीम आहेत UAE चे आणि हार्ली मॅथ्यू आहे वेस्ट इंडिजची. मित्रांनो, हे सगळे मंथली मी घेतले, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. आता इन फ्युचरमध्ये जेव्हा मेच येईल, जूनमध्ये घोषित होतं, त्यावेळेस आपण काय करायचं, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 5च्या 5 सगळे करायचे, जेणेकरून आपल्या सर्वच आपल्या समोर राहतील. ओके, चलो नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. हा युनेस्कोचा मेमरी ऑफ the world कार्यक्रमाने अलीकडेच 3 भारतीय साहित्यकृतींचा समावेश केला आहे. रामचरितमानस, पंचतंत्र आणि सह्यद लोक लोकांना आशिया पॅसिफिक प्रादेशिक नोंदणीमध्ये, है ना, उलानाबाटार मंगोलिया येथे आयोजित memory of the world committee of Asia and Pacific 10व्या बैठकीदरम्यान हे घडलं. म्हणजे आपले जर पाहायला गेलं, युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world कार्यक्रमामध्ये 3 साहित्यकृतींचा समावेश केला गेला, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि मंगोलियामध्ये 10वं जे हे झालं, समिट झालं, तिथं आपल्या देशाचे 3 गोष्टी जॉईन म्हणजे मेमरीमध्ये युनेस्कोच्या ठेवल्या गेल्या आहेत. असं हे पहिल्यांदा घडतंय की 2004 मध्ये है ना मोकॅप स्थापना झाल्यापासून ते भारताचे पहिले यशस्वी नामांकन आहे. 23 पर्यंत आंतरराष्ट्रीय मेमरी ऑफ the world रजिस्टरवर जागतिक स्तरावर 494 म्हणजे 494 शिलालेख आहेत. त्यापैकी आता 3 कोण आहेत? भारताचे आहेत. कुठले आहेत? रामचरितमानस, पंचतंत्र आणि सह्यद्य लोक लोकांना. लक्षात ठेवा, 3 आहेत पॉईंट. ठीक आहे, चलो पुढे प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. 14 मे 2024 रोजी सर्वोच्च न्यायालय 1986च्या ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत वकिलांना दयातून सूट देण्यात आली आहे. म्हणजे एखादा वकील, समजा वकिलाने एखादं चूक काम केलं एखाद्या क्लायंटचं, तर तो वकिलाच्या विरुद्ध ग्राहक संरक्षणमध्ये तक्रार करू शकत नाही. कारण वकिलीचा पेशा हा बिझनेस नसतो, लोकांना मदत करण्यासाठी असतो, असं सुप्रीम कोर्टने दाखला दिला आहे. म्हणजे काय झालंय की वकिलांना दायातून सूट देणारा ऐतिहासिक निर्णय घेतला. निर्णयाने 2007 पासून राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोगाने NCDRC पूर्वीचा निर्णय रद्द केला, ज्याने कायदेशीर सेवांना चुकीचे म्हणून वर्गीकृत केले. कायद्याच्या अंतर्गत 2004 मध्ये मोकॅप स्थापना झाल्यापासून भारताचे पहिले यशस्वी हे थोडं चुकते पॉईंट आहे का, ठीक आहे. हा, तर काय कायद्याच्या अंतर्गत हे काम केले, लक्षात ठेवा. ही 7 पासून राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोगाने पूर्वीच निर्णय रद्द केला ज्याने कायदेशीर सेवांना चुकीचे म्हणून वर्गीकृत केले कायद्याच्या अंतर्गत. सांगितलं ना की वकील हा ग्राहक किंवा बिझनेस म्हणून पळत नाही, तो एक प्रोफेशन आहे, लक्षात ठेवा, आणि तो लोकांना मदत करणारा आहे आणि त्याच्याकडून चूक किंवा बरोबर काही होऊ शकतं, हे ग्राहक संरक्षण तक्रार करता येत नाही असं सांगितलेलं आहे. हा, पुढे न्यायमूर्ती बेला त्रिवेदी आणि न्यायमूर्ती पंकज मिथल यांच्या नेतृत्वाखाली खंडपीठाने यावर भर दिला आणि कायदेशीर प्रतिनिधित्व जरी पैसे दिले असले तरी ग्राहक संरक्षण कायद्यानुसार त्यांच्या विशिष्ट व्यावसायिक वैशिष्ट्यांमुळे सेवा बनत नाही. सीपीएच्या कलम 20 अंतर्गत वकील सेवांना सेवा म्हणून वर्गीकृत केले जाऊ शकते. NCRDCच्या व्याख्येविरुद्ध अपील म्हणून वादविवाद सुरू झाला, ज्यामुळे सेवेतील कोणत्याही कमतरतेसाठी संभाव्य खटल्यांना सामोरे जावे लागते. आणि जेव्हा सामोरे जावं लागतं तेव्हा हार किंवा जीत ही वकिलाची असू शकत नाही, क्लायंटची असते. तरी वकिलांनी आपलं काम सुंदर केलेलं असतं, पण त्यानुसार सुद्धा आपण सुद्धा तो म्हणजे तो ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये बसत नाही असं सरळ सरळ जाहीर केलेलं आहे सुप्रीम कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने सर्व सांगितलेलं आहे. चलो नेक्स्ट पॉइंट है ना. जगातील सर्वात मोठे स्टेडियम 1,32,000 आसन क्षमता असलेले नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद गुजरात भारत येथे असलेल्या जगातील सर्वात मोठ्या स्टेडियमच्या यादीत शीर्षस्थान आहे, म्हणजे पहिलं आहे. जगातील सर्वात मोठे स्टेडियम नरेंद्र मोदी स्टेडियम, क्षमता 1,32,000, ऑपरेटर गुजरात क्रिकेट असोसिएशन, स्थान मोटेरा अहमदाबाद गुजरात, बांधकाम 800 कोटी खर्च आणि क्रिकेटसाठी आहे खास करून. ठीक आहे. हा, पुढे अजून एक पॉईंट आहे यामध्ये. भारतीय राष्ट्रीय संघ क्रिकेट संघ, भारतीय महिला राष्ट्रीय क्रिकेट संघ, गुजरात टायटन्स आणि गुजरात क्रिकेट संघ. जगातील सर्वात मोठे स्टेडियम नरेंद्र मोदी स्टेडियम. महत्वाचे मुद्दे, गुजरात अहमदाबाद येथे असलेल्या नरेंद्र मोदी स्टेडियम हे जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम आहे. पूर्वी सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियम म्हणून ओळखले जाणारे 21 मध्ये PM Modi यांच्या स्मरणार्थ नामकरण केले. म्हणजे पहिलं नाव होतं सरदार वल्लभभाई पटेल, आता नाव बदललं, नाव नरेंद्र मोदी यांचं दिलं. आणि 1983 मध्ये बांधण्यात आले आणि 6 मध्ये पहिल्यांदा नूतनीकरण करण्यात आले आणि तिथं एक सर्वात मोठं स्टेडियम म्हणून मान्यता मिळाली. आपण एक लिस्ट बनवूया शॉर्ट व्हिडिओमध्ये की सर्वच सर्व स्टेडियम कोणते कोणते एक सिक्वेन्स वाईज आपण तो तयार पण करूया. ठीक आहे, चलो नेक्स्ट पॉईंट. ठीक आहे, हा कालचा प्रश्न होता NPCI international UPI सारखे इन्स्टंट पेमेंट सिस्टीम कोणी विकसित केले, तर उत्तर होतं बँक ऑफ नामिबिया. आणि आजचा प्रश्न आपल्या समोर येतोय की मिस युनिव्हर्स 2024 हा किताब अलेजांड्रा मारियाना वयाच्या कितव्या वर्षी जिंकला?
ऑप्शन आहे 20, 40, 50, 60. आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं की ह्याचं उत्तर काय असावं. ओके, आणि मित्रांनो आजची नवीन पद्धत मी कालपासून सुरू केली, काही महत्वाचे प्रश्न सुद्धा घेण्यास सुरुवात केली आहे. खालीलपैकी कोणत्या विद्यापीठासोबत एम्सने बोल्डन इन्स्टिट्यूट ऑफ मेडिसिन हा काय करार केला आहे? एम्स जोधपूर, एम्स नवी दिल्ली, एम्स भुवनेश्वर यापैकी नाही, उत्तर आहे एम्स भुवनेश्वर. ठीक आहे, चल पुढील प्रश्न. सध्याच्या वर्तमानमधील अहवालानुसार भारताचा परकीय चलनसाठा कितीने एकने वाढून 641.5 अब्ज झाला आहे. तर कितीने वाढले मित्रांनो? 3.1 काय 3.666 बिलियन डॉलर वाढलाय. लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे आपला परकीय साठा. ठीक आहे, चलो पुढे. Asian India Trade in Goods करार समितीची चौथी बैठक कुठे झाली? मलेशिया, जपान, अमेरिका, भारत. तर उत्तर आहे मलेशियामध्ये झाली. ओके, चला पुढील प्रश्न. नुकतेच माजी भारतीय लष्कर अधिकारी वैभव अनिल काळे राफा शहरात झाले. राफा शहर कुठे आहे? तर उत्तर आहे गाझामध्ये आहे. कुठे? गाझामध्ये आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. अलीकडेच भारतातील पहिले premier virtual credit card Piskil Play कोणी लॉन्च केले? तर उत्तर आहे HDFC ने लॉन्च केले. कोणी? HDFC ने. पुढील प्रश्न बघा, सर्व प्रश्न आपल्याला एक 5-6 प्रश्न मी घेतोय, टार्गेट यामध्ये 10 प्रश्न 10 पॉईंटचं, जेणेकरून आपल्या सर्वांना फायदा होईल. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या नक्की भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.
ते सगळं बरोबर आहे.